नमस्कार शिक्षक मित्रांनो, पुनश्च एकदा शिक्षक मित्र Sanideval Jadhav या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण माझ्या सर्व व्हिडिओला जो काही उदंड प्रतिसाद देत आहात त्याबद्दल आपले खरोखरच खूप खूप आभार. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय सुप्रीम कोर्टाने जो टीईटी संदर्भात निकाल दिलेला आहे तो स्पष्ट आहे की ज्याची सेवा पाच वर्षापेक्षा अधिक शिल्लक आहे आणि ज्यांना पदोन्नती घ्यायची आहे सहा ते आठच्या वर्गावर, तर त्यांना टीईटी म्हणजे शिक्षक पात्र परीक्षा अनिवार्य करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात अनेक मतमतांतरे आहेत. शिक्षकामध्ये खूप अस्थिरतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. वयस्कर शिक्षकामध्ये तर चिंतेचं वातावरण निर्माण झाले. या सर्व गोष्टी आम्ही राज्य शासनाच्या निदर्शनास आणून देखील दिलेले आहेत. आमच्या शिवराज्य शिक्षक संघटनेमार्फत आम्ही निवेदन देखील दिलेलं आहे आणि याचबरोबर आम्ही केंद्र सरकारला देखील त्या ठिकाणी केंद्रीय मंत्री संबंधित विभागाचे आणि त्याचबरोबर नरेंद्र मोदी साहेब यांना देखील आम्ही निवेदन देणार आहोत. तर टीईटी संदर्भात महाराष्ट्र शिक्षक परिषदेने त्या ठिकाणी सॉरी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने या ठिकाणी एक जाहीर प्रकटन दिलेलं आहे. तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी राज्यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षेचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या संदर्भात तारखा देखील प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर तीन ऑक्टोबरपर्यंत महा टीईटी या वेबसाईटवर अर्ज भरण्याचे त्या ठिकाणी सूचना करण्यात आलेली आहे. मग हे अर्ज आपण भरावेत का या संदर्भात वेगवेगळ्या व्हॉट्सअप समूहामध्ये चर्चा झाल्या. मला देखील दोघा तिघांचे फोन आले की सर टी ई टीचा अर्ज भरावा का, आपल्याला तर टीईटी लागू सुप्रीम कोर्टाच्या न्यायालयाच्या निर्णयानुसार दिसत आहे, तर काय केलं पाहिजे. शिक्षकामध्ये जवळजवळ प्रत्यक्ष दोन गट पडल्याचे चित्र दिसत आहे की ज्याची टीईटी झालेली आहे, ज्याची टीईटी झालेली नाही, असे दोन गट पडलेले आहेत. टीईटी झालेले शिक्षकांना वाटत आहे, काही शिक्षकांना असं वाटत आहे की जे टीईटी झाले नाही ते शिक्षक खरोखरच अपात्र आहेत, त्यांच्याकडून गुणवत्तापूर्ण शिक्षण दिले जाऊ शकत नाही. आणि टीईटी झालेले शिक्षक म्हणतायत की आम्ही त्यावेळेसच्या जे काही नेमून दिलेल्या शैक्षणिक व्यावसायिक पात्रता होता त्यानुसार आम्ही नियुक्त झालेलो आहोत, त्यामुळं आम्हाला या ठिकाणी कमी समजण्याची हरकत नाही. व्हॉट्सअप समूहात किंवा सोशल मीडियामध्ये असे वाद निर्माण होत आहेत, असे व्हायला नाही पाहिजे की शिक्षकांनी कायम एकजूट राहिलं पाहिजे, एकमेकांच्या समस्या त्या ठिकाणी समजून घेऊन त्यावर समूहाने काम केलं पाहिजे की एखाद्या व्यक्ती अडचणीत आहे त्यानंतर त्याची मजा घेतली पाहिजे, असं व्हायला नाही पाहिजे. हे शिक्षक पेशाला सोबत नाही. तर टीईटी परीक्षा द्यावी का देऊ नये या संदर्भात अनेकांचे मत वेगवेगळे आहेत. त्या ठिकाणी माझं वैयक्तिक मत या ठिकाणी मी मांडत आहे की टीईटी बाबत जो सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आलेला आहे त्याबाबत आजपर्यंत आपल्या राज्य शासनाने कोणतेही अधिकृत निर्देश दिलेले नाहीत किंवा प्रशासनाकडून आपल्याकडे कोणतेही निर्देश आलेले नाहीत. त्यामुळे हे या टीईटी संदर्भात, या परीक्षेसंदर्भात किंवा फॉर्म भरण्यासंदर्भात शिक्षकांनी निर्णय काय घ्यावा याबाबत शासनाकडून तरी सुस्पष्टता आलेली नाही आहे. आणि आज जवळजवळ चोवीस पंचवीस तारीख आहे सप्टेंबरची आणि अर्ज भरण्यासाठी निव्वळ सात आठ दिवस शिल्लक आहेत. तर तरी देखील आजपर्यंत शासनाकडून कुठल्याही प्रकारच्या सूचना आलेल्या नाहीत.
आपल्याला ग्रामविकास विभागाकडनं किंवा शालेय शिक्षण विभागाकडनं ज्या ज्या सूचना येत असतात त्या त्या सूचना आपण तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न करत असतो, नव्हे त्या पाळणे आपल्याला बंधनकारक असते. राज्य शासनाने अनेक राज्य शासनाने सुप्रीम कोर्टामध्ये या ठिकाणी बाजू मांडण्याचा निर्णय घेतलेला आहे. उत्तर प्रदेश राज्य शासनाने देखील रिव्ह्यू पिटिशन रिव्हि रिव्हिजन पिटिशन दाखल करण्याचा त्या ठिकाणी मानस व्यक्त केलेला आहे. मी कुठेतरी वाचलं आणि त्यांनी ते दाखल केलेली आहे. थोडंसं त्यामध्ये डिफेक्ट देखील आहे असं देखील माझ्या वाचण्यात आलेलं आहे. तर ते डिफेक्ट सुधारतील आणि त्या ठिकाणी बाजू मांडतील. राज्य शासन देखील मा आपले मांडेलच, अभ्यासपूर्ण मांडेलच, कारण आपल्या पदाधिकाऱ्याने सुद्धा, राजकीय पदाधिकाऱ्याने सुद्धा याबाबत आम्ही उच्चस्तरीय बैठक घेऊ आणि त्यानंतर बाजू म्हटलेलं आहे. तर शिक्षकांनी राज्य शासनाचे निर्देश किंवा आपल्या जिल्हा प्रशासनाचे निर्देश किंवा आपल्या विभागाचे जे काही निर्देश येतील त्या निर्देशानुसार कारवाई करावी किंवा आपण करत असतो असं मला देखील वाटतं. कारण आपल्या संबंधित जर निर्णय असेल किंवा आपल्या संबंधित एखादी गोष्ट असेल तर राज्य शासन किंवा आपला विभाग या ठिकाणी आपल्याला निर्देश देत असतो. शिक्षकांनी नाहक घाबरू नये आणि टीईटी झालेल्या शिक्षकांनी या संधीचा या ठिकाणी दुरुपयोग करू नये किंवा क्लासेस घेणे किंवा त्या ठिकाणी पुस्तकांची माहिती देणे किंवा जुन्या शिक्षकांच्या बुद्धिमत्तेची परीक्षा घेणे हे थांबवलं पाहिजे. आपण सगळे एकजूट आहोत. या ठिकाणी जो फॉर्म भरण्याची जी मुदत आहे ती तीन ऑक्टोबर आहे आणि महा टी ई टीवर त्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. हे जे जाहीर प्रकटन आहे ते यूट्यूबच्या माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. फॉर्म कोणीही भरू शकतं, परंतु माझ्या माहितीप्रमाणे आहे की राज्य शासनाच्या निर्देशानुसार किंवा आपल्या विभागाच्या निर्देशानुसार आपण काम केलं पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करावा आणि सर्वांनी काळजी घ्यावी. आपल्यामध्ये गटतट पडू नयेत, आपण कोणालाही कमी लेखू नयेत, ही सर्वांना परत एकदा विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.